मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक सप्टेंबरचा निर्णय आहे. बघा, लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा होणार आहेत. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत तुमचे, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता या दिवशी एकत्र. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर पुढे बघा, शासनाने काय महत्त्वाची माहिती दिली आहे लाडक्या बहिणींच्या हप्त्यासंदर्भात. चौदावा जो हप्ता आहे तुमचा, चौदावा हप्त्यासंदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना ठरलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आता पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. परंतु आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा आणि हप्ता आणि रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला देण्यात आला होता. आता ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात उपस्थित होत आहे. परंतु ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांच्या एकत्रित जो हप्ता आहे तो मिळणार आहे. बघा, दोन्ही महिन्याचा एकत्रित हप्ता मिळणार आहे आणि असं असल्याचं वृत्त समोर आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, बघा, लाडक्या बहिणींना दर महिन्याला अखेरीस किंवा सणासुदीच्या मुहूर्तावर हप्त्याचे वितरण केले जाते. त्यामुळे आता गणेश उत्सवाच्या, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर शुभ किंवा गौरी आगमनाच्या दिवशी ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये जमा करण्यात दिले जाण्याची शक्यता होती. मात्र आता या संदर्भात राज्य सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. तर बघा, भरपूर न्यूज चॅनल तुम्ही ऐकले असेल की लाडकी बहीण योजनेत तीन हजार जमा होत आहेत, लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये येत आहेत, लाडकी बहीण योजनेचे तीन पंधराशे रुपये येत आहेत. कोणी काही सांगत आहे, कोणी काही सांगत आहे. परंतु बघा, या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत रक्कम बघा, जी रक्कम आहे ती वाढवणार आहेत. देवेंद्र फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री, त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवणार आहोत. पुढे भविष्यात लाडक्या बहिणींना आम्ही ते निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट दिलं जाणार आहे. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू राहणार आहे. मात्र त्यासोबतच योजनेच्या हप्त्यातही वाढ करण्यात असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्षाबंधनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हणाले. महाराष्ट्रात आपणच अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. बघा, तर त्यापैकी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्राच्या योजनेअंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला देणं सुरू आहे. अनेकांना वाटायचं की निवडणुकीपुरता हे भाऊ पैसे देणार आहेत, परंतु निवडणूक झाली की सावत्र भाऊ पैसे भावासारखे पैसे बंद करणार आहेत. पण हे सर्व विरोधकांना एक वावटळ तयार केलं होतं, हे बाजूला झालं आणि निवडणुकीनंतरच सुद्धा ही लाडकी बहीण योजना सुरूच ठेवली आणि पुढे पाचही वर्ष ही योजना सुरू राहणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. इतकेच नाही तर योग्य वेळी योजनेच्या निधीतही आम्ही वाढ करणार आहोत. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. निधीमध्ये वाढ म्हणजे तुम्हाला शंभर टक्के एकवीसशे रुपये पुढे सरकारचा देण्याचा जो निर्णय आहे तो ठामपणे मांडलेला आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला एकवीसशे एकवीसशे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मला रिक्वेस्ट असणार की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बस तुम्हाला एवढीच विनंती असते. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही कोणत्याही जे अफवा आहेत त्या अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे तुम्हाला जी योजना आहे ती आम्ही कंटिन्यू चालूच ठेवणार आहोत. ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, असं देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महायुती सरकारचे मुख्यमंत्री, तर त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि पुढील पाच वर्षे ही योजना आम्ही अशीच सुरू ठेवणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आता कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या ताईंनो. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे लवकरच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे. बघा, तुमची आजची एक तारीख आहे, एक तारीख आहे एक सप्टेंबर, ठीक आहे. तर बघा, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख ते सहा, सात ते आठ दरम्यान तुम्हाला लवकरात लवकर जो पैसे आहे ते जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा, कारण लवकरात लवकर आता बघा मुस्लिम बांधवांचा रमजान ईद सणसुद्धा आहे, त्या दिवशी तुम्हाला सुट्टी असू शकते. परंतु बघा, लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर बघा, ही आताची मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि ही आनंदाची बातमी आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांना तीन तीन हजार रुपये अकाउंटमध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे आम्ही ट्रान्सफर करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका. आणि आताची सर्वात मोठी बातमी आहे, आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला चला.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम डी बी टीद्वारे ट्रान्सफर होणार आहे आणि आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे ताईंनो टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो. तर बघा आताची मोठी अपडेट आणि नमो शेतकरी योजनेचा जो तुमचा हप्ता आहे तो लवकरच तुम्हाला बघा दोन हजार रुपयेसुद्धा जमा केला जाणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर भरपूर तुम्ही बघितले की बघा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलैचा हप्ता ऑगस्टमध्ये आला, ठीक आहे. आता ऑगस्टचा हप्ता जो आहे तुमचा ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये मिळत आहे तुम्हाला. बघ ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये येत आहे. तर सप्टेंबरचा हप्ता पुढे ऑक्टोबरमध्ये नाही हो. तर शासनाला एकच विनंती आहे, लाडक्या बहिणींना जे तुम्ही पैसे देता ते वेळेवर जमा करा. फक्त वेळेवर लाडक्या बहिणींना जे पंधराशे द्या, पण वेळेवर जमा करा. तुम्ही एकवीसशे द्यायचं सांगताय, परंतु लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत पंधराशेच मिळत नाही, तर एकवीसशे कधी मिळणार? त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे जमा करावे एवढीच विनंती आहे. तर बघा प्रत्येक दिवशी आम्ही लाडक्या बहिणींना प्रत्येक फिक्स तारीख ठरवा. प्रत्येक लाडक्या बहिणींना कसं वाटतं की हा हप्ता लेट होत आहे, तो लेट हा होत आहे, त्यांची म्हणजे नाराजी वाढत आहे लाडक्या बहिणींची. त्यामुळे शासनाला विनंती आहे की तुम्ही वेळेवर हप्ता जमा करा. लाडक्या बहिणींना नाराजी नका करू. लाडक्या बहिणींना त्यांना जे पंधराशे आहेत ते फक्त वेळेवर तुम्ही जमा करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. बघा ही आताची मोठी अपडेट आहे शासनातर्फे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये न नक्की विचारू शकता की तुम्हाला तुमचं जे म्हणणं आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडू शकता. तर अशा प्रकारे चौदावा हप्ता जो आहे तो आता लवकरात लवकर वितरण सुरू होणार आहे. जे वितरण आहे ते लवकरात लवकर तुम्हाला सुरूच होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये ही डी बी टीद्वारे रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहेत. बघा तर पंधरा पंधराशे रुपये, तीन तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. शंभर टक्के आता सरकार यावर ॲक्शन मोडवर आहे आणि लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी Breking News आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर आताची मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला लाडक्या ताईंनो. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या ताईंनो, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. कोणत्याही प्र क्षणी तुम्हाला अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे हे पैसे अचानकपणे येऊ शकतात. एस एम एस चेक करत राहा, मेसेज चेक करत राहा. बहुतेक ताईंना एस एम एससुद्धा आलेला असेल. तुम्ही लवकरात लवकर बँकेत जाऊन तुमचे पैसे काढून घ्या. बघा, तर लवकरात लवकर सर्व जे छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे ताईंनो टेन्शन घेऊ नका की आम्हाला पैसे आले आणि त्या ताईला आले. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, नवीन असल्यास सबस्क्राईब करायचा आहे. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.